जय शिवराय मित्रांनो. तर शाळेमध्ये आपण बनवत आहोत आज किल्ला. शुभांगी मॅमने साहित्याची यादी तयार करून घेतली. साहित्य आल्यानंतर विद्यार्थ्यांनी लगेच कामाला देखील सुरुवात केलेली आहे. दगडं टाकून त्यावरती पोते टाकून त्यावरती मातीचा लेप विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि आता किल्ल्याला आकार देण्याची वेळ होती. माती आपण बारीक करून घेतली. विद्यार्थ्यांनी लगेच किल्ल्याला आकार देखील अतिशय सुंदर दिलेला आहे. गडाच्या भिंती तयार झालेल्या आहेत. आता पुढचं जे काम आहे, विद्यार्थ्यांनी भिंतीला काऊ लावून त्यानंतर गडाच्या भिंती ज्या आहेत त्या काळ्या रंगाने रंगवलेल्या आहेत आणि त्यानंतर लगेच विद्यार्थ्यांनी गडाच्या भिंती अत्यंत सुंदर पद्धतीने तयार करून घेतल्या. गडाच्या भिंती पांढऱ्या वर्णाने दगडांचे निशाण जे आहेत, खुणा ज्या आहेत त्या तयार करण्यात आल्या. गडावरचे जे घरं आहेत ते देखील विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने तयार केलेले आहेत. मावळ्यांचा रंग जो आहे तो देखील विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने तयार केला. गडावरचे जे फलक आहेत ते देखील विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर असे तयार केलेले आहेत आणि शेवटी आपला जो किल्ला आहे तो अशा पद्धतीने पूर्ण तयार झालेला आहे. कमेंट करून नक्की सांगा हा कोणता किल्ला आहे. बहुतांश जणांच्या लक्षामध्ये आलाच असेल की हा किल्ला कोणता किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अद्वितीय अद्भुत असा पराक्रम पाहिलेला हा किल्ला केदारेश्वर मंदिराच्या फलकावरून तुमच्या लक्षामध्ये आलाच असेल की हा किल्ला आहे प्रतापगड, की ज्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला तोच हा अद्वितीय पराक्रम पाहिलेला Pratapgad killa आहे. किल्ल्याच्या पायथ्याला एक वाडी दाखवण्यात आलेली आहे आणि शेतीसुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की हा किल्ला तुम्हाला कसा वाटला आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका आणि आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा नक्की द्या.